मिरजेतील आझाद शिक्षण संस्थेच्या नाईकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून जनाब आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण करण्यात आले. जिल्ह्यातील उर्दू शाळेतील शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी, प्रसिद्ध उद्योजक प्रवीण लुंकड, महापालिका प्रशासन अधिकारी प्रकाश खेडकर, संस्थेचे सचिव आणि सांगली मीडिया कम्युनिकेशन सी न्यूजचे संचालक नुरुल अमीन भोकरे, अथर नायकवडी, जावेद मोमीन यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी संस्थेच्या कामाचे कौतुक केले, तसेच उर्दू शाळा वाचवण्यासाठी मेहनत करणाऱ्या शिक्षकांच्या कामाचे कौतुक केले. यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले.
कार्यक्रम हा अतिशय चांगला आणि अत्यंत देखणा झालेला आहे. खूप वक्त्यांनी बोललेलं आहे आणि ते स्वाभाविकच आहे. शिक्षण क्षेत्र हे असे एकमेव क्षेत्र आहे की जिथे भरमसाठ भरपूर वक्ते आपल्याला मिळतात, त्याची कधीच कमी नसते. काही जण मला सांगतात की अशी अवस्था आहे आमची की एकदा का उभं राहिलं की 30 मिनिटाचा तास असतो, 30व्या मिनिटालाच आम्ही थांबतो. नशीब साहेब कॉलेजचे बोलवले नाहीत, त्यांचा एक तासाचा. आणि इद्रिस भाईंचं भाषण अत्यंत वाखाणण्याजोगं झालं. खरंच सांगतो, म्हणजे आपण माहीत नाही आता हे सगळेजण म्हणतात, पण मला असं नेहमी वाटतं की you will be the best teacher. आणि एक नक्की सांगतो आपल्याला की त्यांनी जे काय सांगितलं त्याच्यात दोन्ही गोष्टी होत्या. एक होती अनुभव, अनुभव आणि त्याला जोड दिली होती त्यांनी आपल्या हृदयातल्या तळमळीची. या दोन्ही गोष्टी एकत्र जर का केल्या तर अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला निर्माण करता येतात. आमच्या खेडकर साहेबांनी आता सांगितलं की शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी काही सोप्या होत्या, मात्र त्यांना खूप कालावधी लागला. आणि कुठली गोष्ट सोडवायची असेल तर एक मानसिकता फार महत्वाची आहे आणि ती मानसिकता त्यांनी दाखवली, हे फार महत्वाचं आहे. प्रत्येक गोष्ट अशी जगातल्या 99% गोष्टी अशा आहेत की जिथं समस्या आहे आणि त्याचं निराकरण कसं करायचं याचं कायद्यामध्ये उत्तर आहेच. फक्त ते वाचायचं कसं, त्याचा अर्थ कसा काढायचा हा प्रश्न आहे. अनेकदा अडचण कुठे येते, प्रत्येक गोष्ट सोपी आहे, मान्य आहे, पण तुम्हाला मी आता दुसरी बाजू सांगतो. तुमच्या वर्गामध्ये किती मुलं असतात? 40-50 मुलं असतात. प्रत्येक शिक्षक ट्रेंड आहे, पण मग सगळ्या 50 मुलांना समान मार्क का पडत नाही? कारण प्रत्येकाची ग्रहण क्षमता वेगळी असते. आणि त्याच्यामुळे आपल्याला नेहमी प्रशिक्षणामध्ये म्हणतात की मुलाला एका पद्धतीने सांगितलं तर 50 मधल्या 35 मुलांना कळलं, पण 15 मुलं राहिली, त्या 15 मुलांना त्यांना कळेल अशा वेगळ्या पद्धतीने तुम्ही शिकवा.